Nagpur आतील वादग्रस्त अंबाझरी येथील स्वामी विवेकानंद स्मारक येथील पाहणी करण्याकरिता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे Nagpur विमानतळावर आगमन झाले. यावेळी त्यांनी काल झालेल्या डोंबिवली स्फोटावर प्रतिक्रिया देताना म्हटले की घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन या सर्व उद्योगांना पर्यायी जागा दिली पाहिजे. तसेच पुण्यातील कार अपघातात पहिल्यांदा पबचे मालक आणि मुलांचे वडील यांनाही अटक झाली आहे, कठोर कारवाई झाली आहे, अशी माहिती त्यांनी दिली.
कुठलेही उद्योग हे काही एका दिवसात हलवले जाऊ शकत नाही. हे उद्योग हलवले गेले पाहिजेत या संदर्भात बऱ्याच वर्षापासून चर्चा चाललेली आहे. उद्धव ठाकरेंनी त्याकरता काहीही केलेलं नाही. मला त्यांनी केलेला एक निर्णय फाईलवरचा दाखवा, एक की त्यांनी फाईल मूव्ह केली आहे असा एक निर्णय दाखवा, काही केलेलं नाही. पण मला असं वाटतं की या घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे आणि या सगळ्या उद्योगांना अल्टरनेट जागा दिली पाहिजे, त्याकरता निश्चितपणे सरकार पुढाकार घेईल.
पुणे में जो एक्सीडेंट हुआ था उसके बाद से महाविकास आघाड़ी का आंदोलन हो रहा है, क्या कहेंगे?
आयुक्तांची बदली करा किंवा हे करा. असं आहे की याचं राजकीयकरण करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. या संदर्भात जी काही कारवाई पोलिसांनी केली पाहिजे ती सगळी पोलिसांनी उघडपणे केलेली आहे. आणि एवढंच नाही तर ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने जो चुकीचा निर्णय दिला होता त्याच्या विरोधात वरच्या कोर्टात जाऊन पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाकडे ती केस रिमांड करून घेऊन तो निर्णय देखील बदललेला आहे. पहिल्यांदा पबचे जे मालक आहेत, मुलाचे जे वडील आहेत यांना देखील अरेस्ट झालेली आहे. त्यामुळे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी झालेली आहे. पण प्रत्येक गोष्टीचं राजकीयकरण करणं असा हा जो उद्योग चाललेला आहे हा काही योग्य नाही आहे.
भाऊ, धंगेकरांनी तुम्हाला पत्र लिहिलं
मी बघितलं नाही,
पुण्याच्या संदर्भात.
शालेय आराखडा, शालेय अभ्यासक्रमाचा जो आराखडा आहे त्याच्यात मनुस्मृती असल्याचं सांगताय काँग्रेसकडून म्हणण्यात येत आहे.
मला माहीत नाही.
मनाचे श्लोक आणि ह्या सगळं.
मनाचे श्लोक, मनुस्मृती असण्याचं सांगण्यात येत आहे.
असल्या फालतू गोष्टींना मी उत्तर देत नाही. आणि मला असं वाटतं की हल्लीच्या काळात त्यांना उद्योग उरलेले नाहीत, त्याच्यामुळे वाटेल तसे आरोप करायचे, काहीतरी बोलायचं चाललेलं आहे. मनाचे श्लोक जे आहेत हे या maharashtraमध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी म्हटले जातात, ऐकले जातात, बोलले जातात. त्यामुळे आता ते अभ्यासक्रमात आहेत की नाहीत हे मला माहिती नाही, मी ते काही तपासलेलं नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, विनाकारण संभ्रम तयार करायचा हा जो प्रयत्न आहे हा चुकीचा
आरोप होते अंबादास दानवे आणि नाना पटोले यांनी.
असं आहे. कुठलेही उद्योग हे काही एका दिवसात हलवले जाऊ शकत नाही. हे उद्योग हलवले गेले पाहिजेत या संदर्भात बऱ्याच वर्षापासून चर्चा चाललेली आहे. उद्धव ठाकरेंनी त्याकरता काहीही केलेलं नाही. मला त्यांनी केलेला एक निर्णय फाईलवरचा दाखवा, एक की त्यांनी फाईल मूव्ह केली आहे असा एक निर्णय दाखवा, काही केलेलं नाही. पण मला असं वाटतं की या घटनेचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे आणि या सगळ्या उद्योगांना अल्टरनेट जागा दिली पाहिजे, त्याकरता निश्चितपणे सरकार पुढाकार घेईल.
पुणे में जो एक्सीडेंट हुआ था उसके बाद से महाविकास आघाड़ी का आंदोलन हो रहा है, क्या कहेंगे?
ठीक आहे,
आयुक्तांची बदली करा किंवा हे करा मागणी होते.
असं आहे की याचं राजकीयकरण करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. या संदर्भात जी काही कारवाई पोलिसांनी केली पाहिजे ती सगळी पोलिसांनी उघडपणे केलेली आहे. आणि एवढंच नाही तर ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने जो चुकीचा निर्णय दिला होता त्याच्या विरोधात वरच्या कोर्टात जाऊन पुन्हा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डाकडे ती केस रिमांड करून घेऊन तो निर्णय देखील बदललेला आहे. पहिल्यांदा पबचे जे मालक आहेत, मुलाचे जे वडील आहेत यांना देखील अरेस्ट झालेली आहे. त्यामुळे अतिशय कडक कारवाई या ठिकाणी झालेली आहे. पण प्रत्येक गोष्टीचं राजकीयकरण करणं असा हा जो उद्योग चाललेला आहे हा काही योग्य नाही आहे.
भाऊ, धंगेकरांनी तुम्हाला पत्र लिहिलं
मी बघितलं नाही, मला माहित नाही,
पुण्याच्या संदर्भात.
शालेय आराखडा, शालेय अभ्यासक्रमाचा जो आराखडा आहे त्याच्यात मनुस्मृती असल्याचं सांगताय काँग्रेस.
मला माहित नाही.
मनाचे श्लोक आणि ह्या सगळं.
मनाचे श्लोक अभ्यासक्रमात सांगण्यात येत आहे.
मनुस्मृतीचेही श्लोक.
असल्या फालतू गोष्टींना मी उत्तर देत नाही. आणि मला असं वाटतं की हल्लीच्या काळात त्यांना उद्योग उरलेले नाहीत, त्याच्यामुळे वाटेल तसे आरोप करायचे, काहीतरी बोलायचे चाललेलं आहे. मनाचे श्लोक जे आहेत हे या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी म्हटले जातात, ऐकले जातात, बोलले जातात. त्यामुळे आता ते अभ्यासक्रमात आहेत की नाहीत हे मला माहिती नाही, मी ते काही तपासलेलं नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, विनाकारण संभ्रम तयार करायचा हा जो प्रयत्न आहे हा चुकीचा आहे.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, Hingna T point, Nagpur. Dial करें 3502300।